नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, स्वामी समर्थांचा प्रकट दिवस खूप कमी दिवस बाकी आहेत. जर तुम्ही स्वामींचे सेवेकरी आहात, स्वामींचे भक्त आहात, तर या दिवसाचे महत्त्व तुम्हाला माहीतच असेल. स्वामींचा जन्म ज्या दिवशी झाला, स्वामी ज्या दिवशी प्रकट झाले, तो हाच दिवस. मित्रांनो, आपल्या स्वामींचा हा प्रकट दिवस आपण खूप उत्साहात साजरे करावा. म्हणजे आपण स्वामींची सेवा करावी, दिवसभर स्वामींचा नामजप करावा. मित्रांनो, या दिवशी तुम्ही हे तीन कामं अवश्य करा, तुमचे भाग्य याने बदलेल आणि स्वामी साक्षात तुम्हाला दर्शन देतील, तुमच्यावर कृपा करतील आणि तुम्हाला याचे अनुभव सुद्धा येतील. आता हे तीन कामं कोणती आहेत? तर मित्रांनो, यातली पहिले काम आहे ते म्हणजे दिवसभर तुम्हाला जे शक्य असेल, जशी जमेल तशी स्वामींची सेवा करा आणि स्वामींचा नामजप करा. हे पहिले काम. दुसरे काम आहे, तुम्हाला जमलं तर स्वामींच्या मठात जा, स्वामींच्या केंद्रात जा आणि स्वामींचे दर्शन घ्या. हे दुसरे काम. मित्रांनो, तिसरे काम आहे ते म्हणजे या दिवशी अन्नदान अवश्य करा. स्वामींनी हयातीमध्ये सांगितले होतं की अन्नदान माणसाने अवश्य केले पाहिजे आणि हा खास महत्त्वाचा दिवस, या दिवशी तुमच्याकडून थोडे तरी अन्नदान झालेच पाहिजे. मग ते गरीब व्यक्तीला असू द्या किंवा प्राण्यांना असू द्या, कोणालाही तुम्हाला जमे त्याला तुम्ही अन्नदान करा. घरी जो मागणारा आला त्याला तुम्ही अन्नदान करा किंवा कोणीच मागणारा आला नाही, कोणाला तुम्ही देऊ शकत नसाल तर एका कुत्र्याला पोळी तरी नक्की द्या किंवा कावळ्याला एक घास जेवण तरी तुमच्या छतावर, टेरेसवर नक्की ठेवा. तर मित्रांनो, स्वामींच्या प्रकट दिवशी हे तीन कामं तुम्ही नक्की करा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.